पुन्हा पक्षाची बैठक सुरू आहे.
आज ओबीसी बहुजन पार्टीची राज्य कार्यकारिणीची लोकसभेच्या नंतरची पहिलीच बैठक झाली.
राष्ट्रीय कार्यकारिणी.
या राष्ट्रीय कार्य बैठकीमध्ये आज सगळ्या आमच्या उमेदवारांच्या अनुभव जे आहेत ते आम्ही ऐकून घेतले. त्याचप्रमाणे त्यांनी काही सूचना दिलेल्या आहेत की पुढची निवडणूक लढताना आम्हाला काय सुधारणा कराव्या लागणार आहेत, त्याही आम्ही ऐकून घेतलेल्या आहेत. त्याचप्रमाणे आता येणाऱ्या ज्या निवडणुका ज्या आहेत, एक तर आता पदवीधरची निवडणूक जी आहे ती या ठिकाणी होत आहे, त्या ठिकाणी शिक्षक मतदारसंघ आहेत, ह्या दोन्ही मतदारसंघामध्ये शिक्षक आणि पदवीधर हे दोन्ही निवडणुका ज्या आहेत त्या आम्ही लढायचा निर्धार ते आजच्या बैठकीत झालेला आहे.
ठराव झाला.
असा ठरावसुद्धा या ठिकाणी पास झालेला आहे. त्याचप्रमाणे येणाऱ्या विधानसभेमध्ये सर्व 288 मतदारसंघामध्ये त्या निवडणुका ताकदीनं लढण्याचा सुद्धा निर्णय आजच्या बैठकीमध्ये आमचा झालेला आहे.
पदवीधर मतदारसंघामध्ये सुद्धा आपले उमेदवार उभे राहणार आहेत, का किंवा कसा
हो, दोन्ही मतदार पदवीधर
हो, पदवीधर आणि शिक्षक मतदारसंघात दोन्ही मतदारसंघात आमचे उमेदवार त्या ठिकाणी उभा राहणार आहेत. आणि जर तुम्ही मतदाराचं बघितलं तर जवळपास 70% जे आहे ना ते पदवीधर जे आहेत ते ओबीसी समाजाचे आहेत, बहुजन समाजाचे आहेत, मागासवर्गीय समाजाचे आहेत.
आम्ही ताकदीनं लढणार.
त्याचं शिक्षक जरी बघितलं तर शिक्षक तर जवळ 80% हे ओबीसी आणि मागासवर्गीयाचे आहेत, कारण उच्चवर्णीयांचे जे काही शिक्षक होते ते आता त्या ह्याच्यातून बाहेर गेलेले आहेत. त्यामुळं या ठिकाणी आम्ही जर उमेदवार उभा केले तर आमच्या उमेदवाराचा विजय हा निश्चित आहे.
जरांगे पाटील यांनी शासनाला अल्टिमेटम दिलेला आहे, ते उपोषण सुद्धा पुन्हा सुरू करणार आहेत कसं?
सरकारला दिला असेल ना.
त्यांनी सरकारला अल्टिमेटम दिला आहे, पण आमच्याही सरकारला इशारा आहे की जर तुम्ही ह्या प्रस्थापित समाजाच्या दडपशाहीला, हुकुमशाहीला बळी पडून जर ओबीसीच्या विरोधात काही निर्णय केला तुम्ही तर मात्र ओबीसी समाज तुम्हाला या ठिकाणी महाराष्ट्रात येणाऱ्या निवडणुकीमध्ये तुम्हाला घरचा रस्ता दाखवल्याशिवाय राहणार नाही आणि भुईसपाटसुद्धा केल्याशिवाय राहणार नाही. तुमच्या उमेदवारांना महाराष्ट्रामध्ये ओबीसी फिरूसुद्धा देणार नाही.
बहुजन पार्टीने यावेळेला प्रथमतः उमेदवार उभा केलेले आहेत, किती उमेदवार लढण्याची शक्यता आहे, किती लढले आहेत आणि किती निवडून?
यावेळी आम्ही 16 उमेदवार या ठिकाणी आम्ही उभा केले आणि त्या ठिकाणी ताकदीनं सगळे लढले. इव्हन साताऱ्यासारखी जागासुद्धा आम्ही लढलेली आहे. आणि या निवडणुकीमध्ये ओबीसी जो आमचा पक्ष नवीन होता, आमचे उमेदवार नवीन होते, साधनं नव्हते, संघटन नाही आहे, कार्यकर्ते नाही आहे, पैसा नाही आहे, तरीसुद्धा आमचे उमेदवार जे आहे ना ताकदीनं लढलेले आहेत. त्यामुळं ह्यावेळी नक्कीच आमच्या 16पैकी किमान 2 ते 3 जागा ज्या आहेत त्या ठिकाणी सांगलीची असेल, बारामती असेल आणि जालना असेल, ह्या 3 जागावरती आम्हाला विजयाची खात्री आहे.
पुरोगामी महाराष्ट्रात मनुस्मृतीचे जे श्लोक आहेत ते पुन्हा NCERT किंवा अभ्यासक्रम बनवतात त्या महामंडळाने समाविष्ट करण्याचा प्रयत्न करत आहेत, काय सांगता?
त्या मनुस्मृतीच्या विषयी आमचे अभ्यासक आहेत, लेखक आहेत, आमचे लक्ष्मण गायकवाडजी यांचा अभ्यास आहे, ते तुम्हाला सांगतील. घ्या.
तीचे श्लोक मुलांना शिकवणं म्हणजे पाषाण कालामध्ये जाणं आहे. बाबासाहेब आंबेडकरांनी या देशामध्ये मनुस्मृती हे जाळलेली.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.